सतत जुलाब होत असतील तर थांबवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण जास्त जुलाब आणि उलट्या झाल्या तर शरीरातील पाणी कमी होऊ शकते आणि अत्यंत घातक आहे. पाणी कमी झाल्यास रुग्ण बेशुद्ध पडू शकतो, खूप अशक्त होऊ शकतो किंबहुना त्याच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळे जुलाब बंद होण्यासाठी ताबडतोब उपाय करणे गरजेचे आहे. कोमट पाणी, मीठ आणि साखर. कोमट पाणी केल्याने पाण्यात चुकून जरी कोणते जंतू असतील तर ते नष्ट होतात. कोमट करून थंड केलेले एक लिटर पाणी घ्यावे आणि त्यात सहा चमचे साखर टाकावी व अर्धा चमचा मीठ टाकावे. याचे पूर्ण मिश्रण तयार करून ठेवावे आणि जेव्हा जुलाब किंवा उलट्या होतील त्यानंतर रुग्णास पिण्यास द्यावे. याने पाणी आणि ग्लुकोज भरून निघण्यास मदत होईल. आल्याचा रस आणि लिंबू रस व मिरे पावडर. आल्याचा रस आणि लिंबू रस व मिरे पावडर हे जुलाब बंद करण्यासाठी आणि झालेली हानी भरून काढण्यासाठी प्रभावीपणे काम करते. एक ग्लास पाणी आणि त्यात दोन चमचे अद्रकचा रस व एक चमचा लिंबू रस, दोन चिमूट मिरे पावडर टाकावी आणि आवडीनुसार साखर टाकून हे मिश्रण ढवळून जुलाब झालेल्या व्यक्तीस पिण्यास द्यावे. अद्रक आणि लिंबू हे शरीरातील सर्व बॅक्टेरियल इन्फेक्शन दूर करण्यास मदत करते. मेथीचे दाणे. मेथी दाणे देखील जुलाब बंद होण्यासाठी अनुकूल काम करतात. त्यामुळे मेथी दाणेचा जुलाब बंद होण्यासाठी घरगुती उपाय म्हणून जास्त प्रमाणात वापर केला जातो. त्यासाठी दोन चमचे मेथी दाणे घ्यावे आणि जवळपास एक ग्लासभर पाण्यात भिजत ठेवावे. त्यानंतर हे भिजलेले दाणे आणि ते पाणी गरम करून कोमट झाल्यावर गाळून प्यावे. तुम्हाला वाटल्यास त्यात साखर देखील टाकू शकता. या उपायाने जुलाब पातळ होणे बंद होते. जिरे. मेथी दाणेप्रमाणेच जिरे देखील जुलाब बंद होण्यास मदत करतात. त्यासाठी जिरे पाण्यात भिजत घालावे आणि मग पाणी गरम करून नंतर कोमट किंवा थंड झाल्यावर थोड्या थोड्या वेळाला प्यावे. याने पोटदुखी देखील कमी होते आणि पातळ शौचस होणे देखील थांबते. अशा प्रकारे वरील सर्व घरगुती उपाय करून तुम्ही जुलाब होणे बंद करू शकतात. दही. जुलाब होत असल्यास दही खावे, कारण दहीमध्ये मूलतःच लॅक्टिक ॲसिड असते, जे जुलाबचे बॅक्टेरिया शरीरातून संपवण्याचे काम करतात. त्यामुळे जुलाब होत असल्यास सौम्य आहार घेतल्यानंतर दही साखर खावे. त्यामुळे परत परत जुलाब होणे बंद होते. एस इलेक्ट्रॉल पाणी देणे. सतत उलट्या आणि शौच झाल्याने शरीरातील पाणी कमी होते. सोडियम, पोटॅशियम आणि क्षार यांचे प्रमाण देखील कमी होते. या सर्व कारणामुळे डिहायड्रेशन होऊ शकते आणि त्यामुळे चक्कर, बेशुद्ध पडणे, अतिशय अशक्तपणा वाटणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये एसचे पॅक मिळते ते घ्यावे. याने शरीराला सोडियम आणि पोटॅशियम मिळते आणि होणारी झीज भरून निघण्यास मदत होते. तसेच जुलाब होणे देखील बंद होते.